उपदेश ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सुलभ रीतीने आपल्याला सांगितलेला आहे. अठराव्या अध्यायाचा विचार सुरू आहे. अठराव्या अध्यायातील पंचेचाळीस क्रमांकाच्या श्लोकावरचं ज्ञानोबारायांचं विवरण सुरू आहे. मनुष्याने आपल्या जीवनामध्ये आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते भगवान परमात्म्याची सेवा म्हणून केलं पाहिजे. स्वे स्वे कर्मण्यभिरता संसिद्धिं लभते नरा स्वकर्म निरत सिद्धिं यथा विंदती तत्शृणु. आपल्या वाट्याला आलेलं जे काही कर्म आहे ते ते कर्म जर आपण केलं आणि परमात्म्याची सेवा म्हणून केलं, परमात्म्याची सेवा म्हणून जर ते कर्म केलं तर तेच कर्म आपल्याला चित्तशुद्धीद्वारे परमात्म्याचा साक्षात्कार करून देतं. म्हणून त्याची जी काही प्रक्रिया आहे ते भगवान परमात्मा म्हणतात मी तुला सांगतो. कर्म कसं काय भगवान परमात्म्याची प्राप्ती करून देईल? कारण कर्म तर जड आहे. मोक्ष जे आहे तो ज्ञानाने प्राप्त होतो. ज्ञाने वाचून एके उपाय करशी जितुके तीही गुंपीशी अधिके रुखे ये म्हटलेलं आहे. कारण बंध जो आहे तोच मुळात कल्पित आहे, अज्ञानाने प्राप्त झालेला आहे. मग अज्ञान कल्पित बंधाची निवृत्ती जी आहे ती ज्ञानाशिवाय होणार नाही. तसं पाहायला गेलं तर मोक्ष हे जीवाचं स्वरूपच आहे. अज्ञानामुळे बंध हा मानलेला आहे. म्हणून मोक्ष प्राप्त करून घेण्याकरता ज्ञान हेच साधन सांगितलं. सांगू नये त्यांना, सांगू नये, प्रवचन चालू झालंय म्हणावं, काय बोलू नका अजिबात. ऐका, इकडं लक्ष द्या माझ्याकडं.
म्हणून ज्ञानाने मोक्ष प्राप्त होणार आहे. पण कर्माने मोक्ष कसा काय प्राप्त होईल? पुढे येऊ नका, पुढे येऊ नका, मागं बसा. कर्माची चार फलं शास्त्रांनी सांगितली. उत्पत्ती, प्राप्ती, संस्कार आणि विकार. कर्माने एखादी गोष्ट उत्पन्न करता येते. माती होती पण घट निर्माण केला, कर्म करावं लागलं, कर्माने उत्पत्ती होते, कर्माने एखादी प्राप्ती होते, कर्माने विकार होतो किंवा कर्माने संस्कार होतात. मोक्ष जो आहे तो उत्पाद्य नाही. मोक्ष उत्पन्न करायचा आहे का? प्राप्ताचीच प्राप्ती आहे. मोक्ष उत्पन्न करायचा नाही. मोक्ष हे जीवाचं स्वरूप आहे. मोक्ष नावाचं काही गाव आहे का तिथं जायचंय? मोक्ष उत्पाद्य नाही, मोक्ष प्राप्य नाही, काही विकार्य नाही आणि संस्कार्य नाही. म्हणून मोक्षाकरता कर्माची गरज नाही. मोक्ष हा ज्ञानाने प्राप्त होतो. मग ज्ञानोबाराय इथे म्हणतात, भगवान परमात्मा इथे म्हणतात, आपल्या वाट्याला आलेलं कर्म केलं की माणसाला काय प्राप्त होतो? सिद्धी प्राप्त होते. ही कोणती सिद्धी प्राप्त होते? तर वैराग्य सिद्धी देईजे पसाय तया, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केलिया होय अपारा तोषा लागी, मग तिये पूजे रिजलेनी आत्मराजे, वैराग्य सिद्धी देईजे पसाय तया. वैराग्य नावाची सिद्धी प्राप्त होते. वैराग्याला सिद्धी म्हटलेलं आहे. तसं तर ज्ञान ही सिद्धी आहे, मोक्ष ही सिद्धी आहे, पण ही मोक्ष नावाची सिद्धी वैराग्याशिवाय प्राप्त होत नाही. काल आपण पाहून आलो, ते हे विषय वैराग्य जे आत्मलाभाचे भाग्य, जेणे ब्रह्मानंदा योग्य होती जीव. वैराग्य प्राप्त झाल्यानंतर आत्मलाभ होतो, आत्मलाभानंतर पुढे ब्रह्मानंद प्राप्त होतो. म्हणून वैराग्य जे आहे ते सामान्य नाही.
वैराग्यानेच पुढे ज्ञान प्राप्त होतं, ज्ञान टिकतं, ज्ञानाचं रक्षण होतं वैराग्यामुळे. विरक्ती वाचवणे काही ज्ञानाशी तगणेची नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, वीत रागते सारिखा जोडोनी ठेविला सका तो आक्वियाची भूमिका सवे चाले. सगळ्या भूमिकेमध्ये वैराग्य पाहिजे, कारण परमात्मा आहेच, ज्ञान हे आहेच, आत्मा कुठून बाहेरून आणायचा नाही. मग असलेलं आत्मस्वरूप, असलेलं ब्रह्मरूप, त्याचा अनुभव आपल्याला का घेता येत नाही? त्याचं कारण जर काय असेल तर वैराग्य नाही. मन कुठेतरी बाह्य विषयामध्ये गुंतलेलं आहे, संसारात गुंतलेलं आहे. आणि म्हणून ज्ञान प्राप्त करायचं असेल तर पहिलं काय पाहिजे? वैराग्य पाहिजे. कशाला म्हणायचं वैराग्य? वमिलिया अन्ना लाळ नुगटे जे, किती सांगू वैराग्याच्या ओव्या, मी सांगायला पाहिजे असं काय नाही. उठले ने वैराग्य जेने हात्रीवर गोयसा सांडणे, जैसे वमुनिया सुने आत्ताची गेली. ऐहिकीचे का स्वर्गीचे भोग पायिक झाली, भोगावे हे न रुचे मनामाची.
संसारी जाणी वैराग्य
वैराग्याचं स्वरूप काय? वैराग्याचं साधन काय? वैराग्याचं फल काय? तर हे जे वैराग्य आहे त्याचं स्वरूप सांगितलं, अनासक्त होणं, आसक्ती कुठेही न राहणं. आणि या वैराग्याच्याद्वारे परमात्मा लाभ होतो, आत्मदर्शन होतं, परमात्मा दर्शन होतं. म्हणून हे वैराग्य प्राप्त होणं, वैराग्य कशाने प्राप्त होईल? वैराग्य प्राप्त होण्याची अनेक साधनं आहेत. महत्त्वाचं साधन म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते परमात्म्याची सेवा म्हणून करणं.
आणि आपल्या वाट्याला आलेलं कर्म परमात्म्याची सेवा म्हणून केलं तर परमात्मा प्रसन्न होतो आणि ही परमात्माच हा प्रसाद देतो आपल्याला. वैराग्य सिद्धी देई जे पसायत आहे. म्हणून अशा प्रकारे वैराग्य प्राप्त झाले. त्या वैराग्याचं वर्णन ज्ञानोबाराय करतात. ओवी नंबर दोनशे नऊशे दोन. मोक्ष फळे दिधली ओल, जे सुकृत तरुंचे फूल, तये वैराग्य ठेवी वैराग्य ठेवी पावल पाऊल भवरू जायसा. कसं आहे वैराग्य? ज्ञानोबाराय बोलतात, मोक्ष फळे दिधली ओल, मोक्षरूपी फळाने हमी दिलेलं हे तारण आहे. ओल म्हणजे तारण. तारण वस्तू एखादी आपण ठेवतो बँकेमध्ये आणि मग बँक आपल्याला काय देते? कर्ज देते. तसं जणू काही मोक्षरूपी फळाने दिलेली ही तारण आहे की आता हे आलं ना तुम्हाला मी मिळणार, मोक्ष मिळणार. मोक्ष हे फळ आहे आणि वैराग्य हे फूल आहे. मोक्षाला फळ म्हटलेलं आहे कारण मोक्षापलीकडे दुसरं काहीच नाही. चौथा पुरुषार्थ म्हटलंय सा काष्टा सा परागती. मोक्ष प्राप्त झाल्यानंतर पुढं काय? काहीच नाही. असं मोक्षरूपी जे फळ आहे त्या मोक्षरूपी फळाने दिलेली ओल म्हणजे तारण म्हणजे वैराग्य आहे. आता वैराग्य आलं ना तुम्हाला मोक्ष मिळणार आहे. म्हणून मोक्ष फळे दिधली ओल, बरोबर आहे ना? जे सुकृत तरुणचे फूल, वैराग्याचंच हे सगळं वर्णन आहे. वैराग्य म्हणजे सुकृत तरुणचे फूल. सुकृत तरू म्हणजे आपण केलेली जे काही सुकृत आहे तेच कोणी झाड आहे. आपण केलेलं पुण्यकर्म, आपण केलेलं आपल्या वाट्याला आलेलं कर्म, ईश्वराची सेवा म्हणून केलं, हेच सुकृत आहे, पुण्य आहे. आणि या पुण्यरूपी झाडाला आलेलं फूल म्हणजे वैराग्य आहे आणि या झाडाला आलेलं फळ म्हणजे मोक्ष आहे. फूल आलं की समजायचं आता फळ येणार आहे, पण फुलच नाही आलं अजून, फळ येईल की नाही सांगता येत नाही. म्हणून वैराग्य जे आहे ते सुकृत तरूचे फूल म्हटलेलं आहे.
सुकृत केलं की आपोआप हे वैराग्य नावाचं फूल येतं. आणि असं हे फूल आहे, तये वैराग्ये ठेवी पाऊल भवरू जाईसा. आणि हा जो साधक आहे ज्याने आपल्या वाट्याला आलेलं कर्म ईश्वराची सेवा म्हणून केलं, स्वे स्वे कर्मण्य अभिरता संसिद्धिम लभते नरा, अशा साधकाला वैराग्य प्राप्त होतं. हे वैराग्यरूपी फ-, फूल आहे, त्या फुलावर तो पाऊल ठेवतो. कशाप्रमाणे म्हटले भवरू जायसा. हा, कमळावरी भ्रमर पाये ठेवी हळूवार कुचंबेल केशर या शंकर. या सांगण्यामध्ये काय तात्पर्य आहे? जसा भुंगा पाय ठेवतो त्या कमळामध्ये, सहज पाय ठेवतो, तसं याला वैराग्य सुद्धा सहज प्राप्त होतं. वैराग्याकरता सुद्धा त्याला विशेष काही कष्ट पडत नाही. नाहीतर नवे वैराग्य सोपारे मज भोगिता न वाटे खरे, हं. मज बोलता न वाटे खऱ्या. एवढं सोपं नाही वैराग्य प्राप्त होणं. तात्पुरतं वैराग्य प्राप्त होईल, स्मशान वैराग्य म्हणा, प्रसूती वैराग्य, आणखीन यतमान, व्यतिरिक, एकेंद्रिय, वशिकार. पण खरं वैराग्य प्राप्त होणं आणि ते सहज प्राप्त होणं, वैराग्य दवडिता पाटीला, ते जे वैराग्य आहे ते वैराग्य याला सहज प्राप्त होतं. कसं सहज प्राप्त होतं हे सांगताना ज्ञानोबाराय या ठिकाणी सांगतात. वैराग्य प्राप्त होताना कसं वैराग्य प्राप्त होतं सांगतात. तये वैराग्य ठेवी पाऊल भवरू जैसा. ज्याप्रमाणे भुंगा आहे, भुंगा त्या वैराग्यामध्ये त्या फुलामध्ये जातो, हळू पाय पाय ठेवतो. पाय ठेवल्यानंतर तो भुंगा जो आहे त्याच्यामध्ये काय सेवन करतो? मकरंदाचं सेवन करतो. तसं हा वैराग्यरूपी फूल आहे आणि त्याच्यात हा ज्ञानरूपी पराग येणार आहे. तो मकरंद जो आहे तो मकरंद हा सेवन करणार आहे. म्हणून असं वैराग्य त्याला प्राप्त होतो. पाही आत्मज्ञान सुदिनाचा वाधावा सांगतया अरुणाचा उदयो त्या वैराग्याचा ठावो पावे.
त्याच वैराग्याचं पुढे वर्णन करतात. कसं आहे वैराग्य? आत्मज्ञान सुदिनाचा वाधावा सांगतया अरुणाचा, उदयो त्या वैराग्याचा ठावो पावे. आत्मज्ञान हा सुदिन आहे मनुष्याच्या जीवनामध्ये. आत्मज्ञान प्राप्त होणं हा खरा चांगला दिवस आहे. रोजचा दिवस आपण पाहतो, परंतु हा दिवस जो आहे तो थोडा वेळ राहतो, परत रात्र होते. परंतु हा आत्मज्ञान जो दिवस आहे, हा दिवस एकदा प्राप्त झाल्यानंतर परत रात्र नाही, परत अंधार नाही. अस्त नाही आता एकची मोहरा, पासून अंधारा दूर झाला, सुसडा सूर्यकणाच्या राशी, जो नित्य उदयो ज्ञानी अशी, अस्तमानाचे जयाशी आडनाव नाही. म्हणून या आत्मज्ञानाला सुद्धा काय म्हटलंय? सुदिन असं म्हटलंय. चांगला दिवस. हा दिवस एकदा उजाडला की परत रात्र नाही, परत अज्ञान नाही, परत दुःख नाही. अशा प्रकारे आत्मज्ञान होणं, ब्रह्मज्ञान होणं, परमात्मा स्वरूपाचं ज्ञान होणं. पण सूर्य उगवण्याच्या अगोदर भगवान सूर्यनारायणाचा सारथी आहे अरुण. अगोदर ते सूर्य उगवायच्या अगोदर आकाश असं लाल लाल होतं सगळं. अगोदर तो लाल प्रकाश येतो. लोक अशी कल्पना आहे की सु अगोदर सारथी आला आणि नंतर आता भगवान परमात्मा रथात बसून येणार. अरुणोदय झाला. आता अरुणोदय झाल्यानंतर मग खरा सूर्य उगवतो मागे. जणू काही अरुणोदय आपल्याला सांगतो, तो लाल लाल प्रकाश आपल्याला सांगतो की आता सूर्य येणार आहे, सूर्याचा प्रकाश येणार आहे. पण सूर्याचा प्रकाश येणारा अगोदर तो पहिला प्रकाश येतो. पाही आत्मज्ञान सुदिनाचा वाधावा सांगतया अरुणाचा. वाधावा म्हणजे सांगणारा. आता अरुणोदय होणार आहे, हा सांगणारा जो प्रकाश आहे. उदयो त्या वैराग्याचा ठावो पावे. तसं सूर्याच्या अगोदर तो प्रकाश येतो आणि प्रकाश जणू काय सांगतो सूर्य येणार आहे. तसं वैराग्य आलं की वैराग्य सांगतं की आता आत्मज्ञान रूपी सुदिन उगवणार आहे. आत्मज्ञान रूपी सुदिन येण्याचा वाधावा, वरधावा आला लग्नात, म्हणजे आता नवरदेव नाही ना, हा सांगणारा. तसं आता हा आत्मज्ञानरूपी दिवस उगवणार आहे हे सांगणारा, हे दाखवणारा जर कोण असेल तर ते वैराग्य आहे. म्हणून मोक आत्मज्ञान सुदिनाचा वाधावा सांगतया अरुणाचा, उदयो त्या वैराग्याचा ठावो पावे. असं असलेलं जे वैराग्य आहे ते त्याच्या ठिकाणी काय पावतं, उदयाला येतं. कारण आत्मज्ञान आता होणारच आहे. पुढे सांगतात, किंबहुना आत्मज्ञान जेने हाता ये निधान, ते वैराग्य दिव्यांजन जीवे लोत जीवे लेतो. किंबहुना आता फार काय सांगू, दोन तीन दृष्टांत सांगितले. आत्मज्ञान जेने हाता ये निधान, जेणेकरून आत्मज्ञानरूपी निधान आपल्या हाताला येईल. आत्मज्ञानाला इथे काय म्हटलंय, निधान, ठेवा, अमूल्य असा ठेवा म्हणजे आत्मज्ञान आहे, आत्मा आहे, परमात्मा आहे. जुनाट जुगादीचे नाणे, बहुता काळाचे ठेवणे, लोपले होते पारखेपणे, ठाव चळणे चुकविला. परमात्मा हेच निदान आहे. परमात्मा हा फार मोठा आपला ठेवा आहे, आपल्या जवळच आहे. जसं पूर्वीच्या काळामध्ये लोक फार मोठा ठेवा, पैसे असतील, सोनं नाणं असेल, ते बँकेतनं ठेवतात, बँका नव्हत्या म्हणून जमिनीत ठेवायचे, मरून जायचे. त्याच्याच वंशामध्ये कोणाला तरी दारिद्र्य प्राप्त व्हायचं, गरिबी प्राप्त व्हायची, भीक मागून ते सगळं आणलेलं जे भिकेचं आहे, भाकरी काय असतील ते आपल्या त्या अंगणात बसून तो खायचा.
काय लोह्या रुतलिया हाती सहस्रवरी, निदय वाचा परवरी, लोह्या रुतलिया हाती सहस्रवरी, ते तर बैसोनी उपवास करी दरिद्रीजे. दरिद्री मनुष्य ज्याप्रमाणे निदैवी मनुष्य पाताळीचे निधान दावील किर अंजन परी होवावे लोचन पायाळाचे. कोणीतरी मनुष्य असा पाहिजे, ते सांगणारा पाहिजे, हा ठेवा इथं आहे तुमच्याकडे. आणि तो कोण सांगतो? पाताळीचे निदान दावील कीर अंजन, ज्याच्या डोळ्यात अंजन घातलेलं आहे, जो पायाळू आहे. ज्ञानोबाराय या ठिकाणी म्हणतात ते वैराग्य दिव्यांजन, वैराग्य हे दिव्य अंजन आहे, जे अंजन आपल्याला आपला ठेवा दाखवत आहे, आत्मरूपी ठेवा, ज्ञानरूपी ठेवा, परमात्मरूपी ठेवा दिसावा असं वाटत असेल तर अंजन डोळ्यात पाहिजे. विशिष्ट अंजन डोळ्यात घातलं की जमिनीत काय काय कुठं कुठं आहे ते दिसतं. काही लोकांना पाणी दिसतं. आता ते काय राहिलं नाही ते अंजन वगैरे, पूर्वी होतं ते औषधी. तसं आता ज्ञानरूपी ठेवा जो आहे, आत्मरूपी ठेवा आहे, हा दाखवणारा दिव्य अंजन कोणता आहे तर ते आहे वैराग्य. म्हणून ते वैराग्य दिव्यांजन जीवे लेतो, त्याला ते वैराग्यरूपी दिव्यांजन प्राप्त होतं. ऐशी मोक्षाची योग्यता सिद्धी जाय तया पांडुसुता अनुसरोनी विहिता कर्मायया. अशा प्रकारची मोक्षाची योग्यता सिद्धी जाय तया पांडुसुता, त्याला मोक्षाची योग्यता सिद्ध होते. पांडुसुता म्हटलंय, पांडू महाराजांना सुद्धा वैराग्य निर्माण झालं होतं. त्यांनी आपल्या वाट्याला आलेलं कर्म ईश्वराची सेवा म्हणून केलं. म्हणून अशा प्रकारचं वैराग्य जे आहे, जे मोक्षाची योग्यता प्राप्त करून देतं, ते वैराग्य अनुसरोने विहिता कर्मायया, या विहित कर्माच्या अनुसरण्याने करण्याने आपल्याला वैराग्य प्राप्त होतं. त्याला मग मोक्ष सहज प्राप्त होतो. वैराग्याच्या द्वारे, वैराग्याचे नि आधारे, अभ्यासाचे नि मोहरे, वैराग्य त्या ठिकाणी प्राप्त झालं की पुढे मोक्ष आलाच समजा.
अडली का नाही गाडी? म्हणून वैराग्य पाहिजे. वैराग्य झालं की मोक्ष प्राप्त होतं. अनुसरोनी विहिता कर्मायया ते विहित कर्म पांडवा आपला अनन्य बोलावा आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची. ते विहित कर्म हे पांडवा, आपल्या वाट्याला आलेले जे विहित कर्म आहे, आपला अनन्य ओलावा, आपलं.